नमस्कार, Savistar Boluyaच्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये मी सुप्रीम मस्कर आपलं स्वागत करतो. मित्रांनो, नोकरी करावी की व्यवसाय? व्यवसाय करायलाच हवा का? नोकरीत नो रिस्क आहे. व्यवसायापेक्षा काम न करताही नोकरीत पैसा मिळतो, अशी अनेक वाक्य आपण ऐकली असतील. पण खरंच नोकरीत रिस्क नाही का? नोकरीत बिनकामाचा पगार मिळतो का? तर मंडळी, या सगळ्या प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेऊ. मात्र तत्पूर्वी हा व्हिडिओ नीट बघा.
എടാ, മനാഫില്ല, മനാഫെല്ലാം കഴിച്ചിലായി.
हा व्हिडिओ पाहिल्यावरती तुम्हाला प्रश्न पडला असेल की माणसासारखी माणसं असे कुत्र्यासारखे चाळे का करतायत? तर मंडळी, हे कुत्र्यासारखे चाळे करण्यासाठी या तरुणांना कोणीतरी भाग पाडलंय आणि ते भाग पाडणारी व्यक्ती म्हणजे एका मार्केटिंग कंपनीचा मॅनेजर आहे. या मॅनेजरनं या तरुणांना टार्गेट पूर्ण न केल्यामुळे कुत्र्यासारखे चाळे करायला लावले. कुणाच्या गळ्यामध्ये पट्टा घातला, कुणाला खाली पडलेलं खाण्यासाठी लावलं. या सगळ्या गोष्टी अमानुष पद्धतीनं या मॅनेजरने केल्या आणि हा व्हिडिओ आता व्हायरल झाला. या व्हिडिओच्या संदर्भात सांगायचं झालं तर आता माध्यमांमध्ये अशी चर्चा आहे की हा व्हिडिओ 4 महिन्यांपूर्वीचा आहे आणि एका व्यवस्थापकानं कंपनीतल्या हा व्हिडिओ शूट केला होता. मात्र त्यानंतर त्या व्यवस्थापकाला त्या कंपनीतून काढण्यात आलं आणि आता 4 महिन्यानंतर कंपनीच्या बदनामीसाठी त्यांना हा व्हिडिओ प्रसिद्ध केलाय किंवा व्हायरल केलाय. मात्र या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना या सगळ्या गोष्टी जरी बाजूला ठेवल्या तरी एक प्रश्न पडतो की नोकरी करावी का व्यवसाय करावा? कारण नोकरी करणाऱ्यांची अवस्था जर अशी असेल तर व्यवसाय करणं हे केव्हाही उत्तमच असं अनेक जण म्हणतील. आता तुम्ही विचाराल, अरे बाबा तू आम्हाला सांगतोयस मात्र तू काय व्यवसाय करतोयस? तर एक गोष्ट मात्र निश्चित की व्यवसायाच्या दिशेनं एक पाऊल तर मी निश्चितच टाकलेलं आहे हे मी तुम्हाला सांगू शकतो. पण या सगळ्या गोष्टीमध्ये एक गोष्ट तुम्ही आवर्जून लक्षात घ्यायला हवी की जर एखाद्या टार्गेट पायी तुम्हाला अशा पद्धतीनं अमानुष वागणूक दिली जात असेल तर ती नोकरी करणं हे केव्हाही चुकीचंच आहे आणि त्या नोकरीत राहणं सुद्धाही चुकीचं आहे. त्यामुळे तुम्ही छोटा मोठा का असेना व्यवसायाच्या दिशेनं पाऊल टाका, स्वतःचा हक्काचा स्वतःचा व्यवसाय सुरू करा आणि या नोकरीच्या मायाजाळातून कुठेतरी बाहेर पडा. या सगळ्या गोष्टींचा विचार करताना हे व्हिडिओ ज्या अमानुष पद्धतीनं शूट करण्यात आलेली आहे किंवा ज्या पद्धतीनं या व्हिडिओमध्ये त्या तरुणांशी वागणूक करण्यात आलेली आहे हे अत्यंत चुकीचं आहे. त्या लोकांना पुढे अटक होईल, त्यांच्यावरती कारवाई होईल. मात्र या सगळ्यामुळे आजच्या तरुणांना किंबहुना सर्वांनाच एक प्रश्न पडलाय की नोकरी करावी की व्यवसाय करावा, आणि याचं उत्तर या व्हिडिओच्या पाहिल्यानंतर, हा व्हिडिओ 2-3दा पाहिल्यानंतर नक्कीच आपल्याला मिळेल आणि नक्कीच आपण वेगळा काहीतरी विचार करू हे मात्र निश्चित. इतकंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.